बुलढाणा जिल्ह्यातील रुग्णालयात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने जिल्हा प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुढाकारातून पंधरा ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान महाशिबीर आयोजित करण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रक्ताचा तुटवडा तीव्र झाला आहे. यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रक्त मिळवण्यासाठी नाहक धावाधाव करावी लागत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत बुलढाणा जिल्हा प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने सामाजिक बांधिलकी जपत एक मोठा उपक्रम हाती घेतला आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी रक्तदान महाशिबीर आयोजित करण्यात येणार असून हे शिबिर बुलढाणा येथील सहकार विद्या मंदिर येथे सकाळी साडेनऊ वाजता सुरू होऊन सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. या उपक्रमाचा उद्देश जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये आवश्यक रक्तसाठा उपलब्ध करून देणे, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत कोणत्याही रुग्णाचे प्राण वाचवणे शक्य होईल. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी युवक युवती, विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना आणि सर्व नागरिकांना या अभियानात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की एक रक्तदात्याचे काही मिनिटाचे योगदान एखाद्या रुग्णासाठी संपूर्ण आयुष्य ठरू शकते. या शिबिरात सुरक्षित रक्तदानाच्या सर्व नियमांचे काटेकोर पालन करण्यात येणार असून पात्र रक्तदात्यांना प्रमाणपत्र देखील दिले जाईल. जिल्हा प्रशासनाचा विश्वास आहे की नागरिकांच्या सक्रिय सहभागातून बुलढाणा जिल्हा रक्ताच्या तुटवड्याच्या समस्येवर मात करू शकेल.
जास्तीत जास्त ज्यांना ज्यांना शक्य आहे, विशेषतः नवयुवक युवती या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे पुढे यावे आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग ह्याच्यामध्ये नोंदवावा अशी अपेक्षा त्यांच्यामध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या देखील बंधू बंधू भगिनींना देखील विशेष माझं आवाहन राहणार आहे की जास्तीत जास्त जणांपर्यंत आपण हे पोहोचून आपण देखील याच्यामध्ये सहभागी व्हावं.